नवीन गाड्या आल्या का त्या देऊन टाकतात दुसऱ्या डेपोला. 5 जुन्या गाड्या आणतात, त्यांच्या मेंटेनन्सवर खर्च होतो आपल्या इथं सगळा.
डिझेलचे वगैरे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. एक एक करून आपल्याला नशिबाने आपल्याला 20 नवीन गाड्या मिळत आहेत. जेव्हा 20
मी सातत्याने विद्यार्थी कायम नाराज आहेत आपल्या बस आगारांवरती आणि या मंडळावरती. काय सांगाल, आज तुम्हाला उतरावं लागलं या ठिकाणी?
खरं तर मागच्या 1-2 महिन्यांपासून विद्यार्थी असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांची सर्वांची आमच्याकडे तक्रार होती का बस वेळेवर येत नाही. आम्ही वारंवार बघितलं, विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास व्हायचा. 12:30-1 दुपारी कॉलेज सुटल्यानंतर संध्याकाळी 5 आणि 6 वाजायचे. हा अकोला तालुका डोंगराळ तालुका आहे. या तालुक्यातली आपल्याला दळणं वळणं सगळं माहिती आहे. परंतु कोविड नंतर ज्या वेळेस आपल्या अकोला तालुक्यामध्ये कोविडच्या आधी 70 बसेस होत्या, त्या आता बसेस 48 पर्यंत संख्या आलेली आहे. त्यामुळे हेळसांड व्हायची आणि अनेक लोकांची तक्रार व्हायची का बसेस स्टँडवर थांबत नाही, गर्दी जास्त होती, चितळवेड्याला जाणारी बस नाही, अनेक ठिकाणच्या ज्या मुक्कामाच्या बसेस होत्या त्याही देखील आज येत नाही. आज आपण बघतोय पाचनई असेल, घाटघर असेल, बिताका असेल, हे सर्व विद्यार्थी अकोला तालुक्यात शिकायला येतात. अकोला तालुक्यामध्ये दुर्दैवाने अकोला तालुक्याचा विकास झाला नाही. आज शिक्षण व्यवस्थाही देखील फक्त अकोला शहरातच उपलब्ध आहेत. आदिवासी लोकांना असू द्या, सगळ्या समाजाच्या लोकांना अकोल्यात येऊन शिक्षण घ्यावं लागतं. त्यामुळं मुलांना वेळेवर बस गरजेची, कारण की आज प्रत्येक एक एक मिनटं मुलाच्या आयुष्यासाठी प्रचंड गरजेचा असतो, त्याच्या शिक्षणासाठी. त्या सर्व गोष्टी आम्ही सगळ्या गोष्टी बघून येत्या 22 तारखेला आम्ही एक अंदाज घेतला. मुख्यमंत्री यांचा दौरा नाशिकला होता, तपोवनला लाडकी बहीण योजनेसाठी इथल्या बसेस गेल्या, तिथून नरेंद्र मोदी पुढं पाचोऱ्याला आले, तिकडे बसेस हलवण्यात आल्या. म्हणजे याचा अर्थ तुम्ही एकेकडे लोकांना सांगता का आम्ही 65 वयोगटाच्या पुढच्या लोकांना आम्ही फुकट बस सुविधा देतोय, पण दुसरीकडे जर तालुक्यामध्ये बसेसच उपलब्ध नसतील तर ही सुविधा कशासाठी? आज आपण बघतोय हे जे महायुतीचं सरकार आहे फक्त घोषणा करतात, विकासाच्या घोषणा करतात, परंतु तळागाळापर्यंत कोणत्याच माणसाला त्याचा लाभ मिळत नाही. लाडकी बहीण योजना आणली, तेही देखील फक्त महिलांचं लोकसभेमध्ये बघितलं का कोणीच आम्हाला मतदान करत नाही, मताची कडकी कुठंतरी भासवली म्हणून लाडकी बहीण काढली, म्हणून आमच्या बहिणी त्यांच्यासाठी लाडक्या झाल्या. अशा चुकीच्या योजना आणून माझी विनंती आहे सरकारला आणि या विद्यमान तालुक्यातील आमदारांनाही देखील, तुम्ही तालुक्याचे पालक आहात, तुमची जबाबदारी आहे का हे प्रश्न सगळे तुम्ही समजून घेतले पाहिजे. आज नुसता बस आंदोलनच नाही, लोक जे दोन्ही पाटांनी डावा उजवा कॅनल असेल, आज लोकांच्या वावरामध्ये पाणी तुंबलंय, त्याच्यावरही तुम्ही लक्ष घालत नाही. त्या दिवशी आंबेवंगनाला एक महिला सर्पदोष तिला झाला आणि त्या महिलेला जीव गमवायला लागला, याला जबाबदार कोण? मी म्हणत नाही, परंतु तुम्ही प्रशासनावर तुमची पकड पाहिजे. भूमी अभिलेखचे प्रश्न असतील, मी वारंवार प्रत्येक ठिकाणी त्यांना सांगतोय. आज आम्हाला आता येणाऱ्या काळामध्ये भूमी अभिलेखवरही आंदोलन घेऊन जावं लागेल, कारण की या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु आज इथं आल्यानंतर, आंदोलन केल्यानंतर जे दराडे साहेब इथले अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला शब्द दिलाय का महिनाभराच्या आतमध्ये केंद्र सरकारकडनं, केंद्रातनं आम्हाला इथं नवीन बस आदिवासी तालुक्यासाठी येणार, 20 बस येणार आहेत आणि या सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. त्यांनी मागच्या 15 दिवसांपासून चार्ज घेतलाय. जे काय मागच्या अडचणी होत्या डिझेल वगैरेच्या, त्यावर त्यांनी आता चांगलं नियंत्रण आणलंय. येणाऱ्या महिन्याभरामध्ये त्यांनी आम्हाला शब्द दिलाय का या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील आणि जर या सुरळीत नाही झाल्या तर पुन्हा आम्हाला जे काय पावलं घ्यायचे आहेत, मग मुंबईला जरी जायची वेळ आली तर आम्ही तो पाऊल उचलू.
अमित, सातत्याने.